Tum tum takita tum tum taka takita tum tum takita tum tum.
आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या सहकार्याशिवाय हे सिद्ध होणार नाही, हीच आमची नम्र विनंती.
6 chya nantar gharat.
आता सण चालू आहे 1950 साल, म्हणजे सुरपा आणि रामब्याचा, बदल्याची आणि कहरची आगेमध्ये झुंजणारा. एकीकडे रायबाही घरातून निसटण्याच्या सोयीमध्ये आहे. आता बघूया काय होतंय या गावाचं.
Tum tum takita tum tum taka takita tum tum takita tum tum.
कसले मारले रे पोरांना याला. सुरपान लयच खतरनाक मारलंय. इमानदार बॅगान.
हो.
मास्क कुठे आहे तुझा?
संपलेत मास.
जा बाहेर थांब.
काय झालंय? काय कुणी केलंय?
काय झाले?
सुरपानी मर्डर केलंय गावात.
कोण सुरपा?
कुठली सुरपा? सुरपा कोण?
भूत आहे भूत गावातलं.
भूत भूत असतं का? काय म्हणताय भूत? इथला पोलीस कुठं आहे? घोरपडे कुठं आहे? घोरपडे
येईल थोड्या वेळात तो.
घोरपड्याला बोलवा.
काय करतोय काय त्यो?
इन्व्हेस्टिगेशन करत
हा, कसलं मारलं?
काय गावतंय
काय घावतोय का इकडे बघू?
तीच बघतोय आता काय गावतंय का.
तिकडे? काय गावतंय का बघू.
ही बघा मडकं वडकं भरून ठेवलंय ते, त्याच्यात फोडलंय डोकं त्याने.
हे काय पण सुरपा हाय कोण?
रक्त भरून ठेवलंय मडक्यात, डोकं फोडलंय त्यांनी.
दोघं फोडलं बरोबर आहे, पण सुरपा हे नसतं कोण. घोरपड्याला बोलवा जरा.
करताय काय ते? मागच्या वेळेला बी झालंय तसंच तिकडं पलीकडं.
त्या खानपशी बी एक मर्डर झाला, इथं बी दो बारक्या बारक्या लेकरांना मारलंय, लक्की लावलंय काय? हा,
बघू आता काय करू.
त्या घोरपड्याला बोलवा पटकीन लगेच.
Over and out, over and out. Shrikant Ghorpade, Shrikant Ghorpade. मुंबईहून दोन CBI officer आलेले आहेत, त्यांना सर्व जानकारी द्या. Shrikant Ghorpade, Shrikant Ghorpade, over and out, over and out.
Patil आलेत.
काय पाटील, काय काय चाललं तुमच्या गावात?
नाही नाही, काय लावलंय काही?
अरे की
काय
काय
माझा आहे की दादा,
कुठं दादा? अध्यक्षाने आम्हाला फोन करून सांगितलंय.
हे बारक्या बारक्या आहे की भाव, पण हे काय लावलंय इथं?
माझाच भाव आहे ती, माझाच भाव आहे.
लक्ष द्या की जरा गावाचं, जरा बघा तुम्ही.
काय ते घोरपड्याला सांगितलं ते कामच करणार ते नीट.
घोरपडे तर कसलाच कामाचं नाही.
त्या
ते म्हणते सुरपा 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 हाय कोण? तुम्ही तर सांगा आम्हाला.
बघतो बघतो,
घोरपड्याला आता तिकडे बोलवले आम्ही.
बोला वाड्यावर ये.
हा येतो.
बघा तेवढं,
चला येऊ का?
डॉक्टर काय गावतंय का बघा.
चालू इन्व्हेस्टिगेशन सांगतो तुम्हाला, लवकरच कळवतो.
बघा तेवढं करा.
हा.
ह्या दगडाने मारले वाटतं त्या घोरपड्याला बघायला लागतं बारक बारक्या लेकरांना. सुरपा इरपा काय नसतं हे असलं.
या गावात सारखंच असं होतं.
आता आम्ही आलो ना, आता कसली सुरपा बघतो की.
आता सुरपा त्याला बघतोच की. या गावकरी
थोडं लांब लांब थांबा, लांब लांब थांबा, थोडं लांबच थांबा.
काय केलंय, कुणी केलंय तुम्हाला माहिती आहे का?
नाही नाही साहेब, आम्हाला नाही काय माहिती.
ते घोरपडे काय करतोय इथं? आ
ते घोरपड्याकडे जरा बोलवायला लागल.
हे सगळं सुरपाने केलंय.
नाही नाही नाही, ते घोरपड्याला बोलवायला लागल जरा.
सुरपा आहे कोण?
सुरपा म्हणजे भूत आपल्या गावातली.
अरे भूत नसते ती.
भूत असतो का?
फिरती रात्री ते सगळ्यांकडं 6च्या पुढे बाहेर निघायचं नाही गावात.
आता आम्ही आलोय ना, बघतो ते सुरपाला.
सहान काय आहे ना ते सगळं बघतो आम्ही. या दगडाने मारलंय त्यांना,
काय ह्याच्याने मारले. डॉक्टर साहेब तुम्ही बघा तेवढं काहीतरी करा.
बघायला लागल जरा.
इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
घोरपडे कुठे रे?
तुम्हाला काय माहिती आहे का घोरपडे कुठे
हे काय घोरपडे साहेब आले.
हा थांब, ये.
सर
कुठं होता एवढं?
येत होतो गाडीवर.
हे काय झालं इथं?
होऊन झालं.
कोणी केलंय?
सुरपा.
सुरपा कोण?
भूत.
भूत. भूत असतो का या गावात?
या गावात आहे.
आहे.
हो.
भूत असतो का गावात?
आता इकडे कसं आहे, मेलेलं म्हणजे ते फाशी मेलं ना, तिकडे स्थलांतर देतं सुरपा.
फाशी घेऊन कोण मेले फाशी घेऊन? सुरपा.
हो.
ते आता आम्ही आलोय, आम्ही आता बघतोच नक्की काय करायचंय.
हे काय मर्डर लावलं या गावात, काय लावलं मला काय कळा नाही.
हे मुला विला काय काय तिकडे बी झालंय.
इथं बी तिथं त्या खानमध्ये एक, इथं दोन बारकी लेकरं ना लावलंय काय? नाही नाही लावलंय काय तुम्ही?
प्रयत्न चालू आहे,
हा
कसलं चालू आहे? मला तर वाटतं तुम्ही मिळूनच असेल त्यात.
चालू आहे प्रयत्न.
कसलं चालू आहे? आम्हाला मुंबईवर इथं आलो आम्ही.
हो,
तुम्ही इथं असून काय करणार म्हणजे लावलंय काय तुम्ही? आहे का त्यात?
त्या अध्यक्षाने फोन केला, हे काय घोरपड लक्ष द्या नाही म्हणजे करताय काय तुम्ही?
चालू लक्ष त्यामध्ये
हा
नाही तू ऑफिसमध्ये या तिकडं.
चालू आहे. हो
ऑफिसला जे तुला मग सस्पेंड करील मग. तुम्हाला काय माहिती आहे का गावकरी?
नाही साहेब, नाही साहेब, काय माहित नाही.
कळलं तर आम्हाला सांगा, आलोय आम्ही आता.
हो हो, सांगतो साहेब.
हा
डॉक्टर काय गावलं का तुम्हाला?
हे बघा त्या दगडानी यांचं तोंड चेचलंय आणि बघा ते यांचं रक्त सगळं साईडला निघालं सगळं.
ठीक आहे, काही नाही.
यांच्या अंगात रक्त काय नाही, काहीच नाही.
आम्हाला काय करा, काय असेल ते रिपोर्ट संध्याकाळी आम्हाला द्या.
हा होईल तेवढं संध्याकाळ पण तुम्हाला मी रिपोर्ट देईल.
द्या, हा द्या ना, द्या. म्हणजे कळू द्या ना आम्हाला नक्की कशाने केलंय.
काय गावल ते द्या आम्हाला.
हे मध्ये सुरपाने केलंय, आम्हाला कळू दे सुरपा कोण आहे तिथे कळायला पाहिजे ना.
सोरपा आहे ते कोण आहे?
ओके, ते इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आपली. संध्याकाळी सांगतो तुम्हाला काय असेल ते बघून.
ठीक आहे चालेल. हो सांगा सांगा, हे बघतो आता आम्ही.
घोरपडे तुम्ही या तिथं,
हो
ऑफिसला आहे, ऑफिसला बघा तेवढं.
हो
हो
ते तेवढं आम्हाला सगळं करून द्या.
हो, संध्याकाळी पण तुम्हाला रिपोर्ट भेटेल.
ठीक आहे चालतंय.
इमानदार स्ट्रेचर बोलवा बाहेरनं.
ओके.
कंपाऊंडर हळू उचल, पोरं आकडल्यात, नीट उचला, हळूहळू उचला आणि आपल्या लॅबमध्ये न्यावं त्यांना.
जाऊ दे हळूहळू. काय सापडतंय का नाही इथं?
ऐका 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 गावकऱ्यांनो ऐका, आपल्या गावात होत असलेल्या घटनेमुळे आपल्या गावाला आळबंधन घालण्यात आले हो. म्हणजे 12 वर्ष, तब्बल 12 वर्ष गावाच्या बाहेर कुणी जायचं नाही हो. सकाळी 6च्या आत घरात, सांच्याला 6च्या नंतर घरात राहायचं, जगायचं असेल तर.
बोला.
हा डॉक्टर.
काय काय झालंय?
काय नाही, पाटलांनी दौंडी द्यायला लावली म्हणून दौंडी द्यायला आलो. काल दौंडी द्यायची होती, आज दौंडी द्यायला आलो.
हा. बर, काय दोंडी?
गावाच्या बाहेर कुणी जायचं नाही.
बर, चालतंय.
गावात का
का पण
माहित नाही तुम्हाला काय झालंय?
आता अजून काय झाले गावात?
सुरपानी एवढं मर्डर केलं, एवढं कुठे गेलतो तू एवढे दिवस? काय माहित नाही, पिऊन पडतो कुठं बी.
नाही नाही नाही, आई हानते आता बाहेर पाठवत नाही, कामाचा अवघड झालं आता. आता आम्हाला काम
12 वर्ष.
12 वर्ष कुठं गावाच्या बाहेर जायचं नाही.
अयो, अहो मग कामाचं काय करायचं?
कामाचं माझ्या रानात आहे काम.
येऊ का कामाला?
ये उद्यापासून.
आता येऊ का?
आज आजपासून
आता आता लगेच लगेच डबा घेऊन
डॉक्टर, माझ्या पण कामाचं बघा तेवढं.
उरकून येत.
बरं या लवकर, 8 वाजेपर्यंत या.
हो हो
चल,
चालतं चालतं, डबा बिबा घेऊन आवरतो.
हो हो.
डबा घेऊन आलो लगेच.
हा या लवकर.
आवडतो आवडतो.
चालतं चालतं, आवर लवकर गाना, लवकर या.
मला जरा पेशंट आला दवाखान्यात.
चला चला, बावड्यावर का लवकर.
अहो साहेब, गावात एवढे गुन्हे घडतात, खून पडतात, तरी पण आपण इथं निवांत आहे का? मिळतंय तुम्हाला?
मग तुम्हाला काय वाटतंय का हे काम आहे?
मग आपण इथं कशासाठी आलोय?
पाटलाने बोलवलंय, तुमचं काम आहे.
पाटला निवय. बरं साहेब, त्याची चावी आहे का तुमच्याकडे?
हा बघ तिकडे असेल.
अहो घोरपडे साहेब, आपला वाडा कसला वाटला?
पाटील साहेब, ह्यो वाडा तुमचा आहे होय?
आमचाच आहे.
चावी देता का राव? चावी
चावी नाही देत.
का?
आतमन तुम्ही जर गेला, माझा आजोबा मेला, मग ती तुमच्या छातीवर येऊन नरड धरलं तुमचं.
हा,
म्हातारा लय आमचा डेंजर आहे.
नको नको बाबा, नको.
कळलं का तुला? कोण मधी मधी तू पडू नको. का बरं आहे का नाही, ती दोघ जण आल्यातले आहे, ती बाहेर ना आले ते साहेब ते, मग आपण त्यांची बरोबर आपण ताणून मारू. आवळ्या मामा.
बरोबर आहे.
का हेऊन जावा आवळ्या मामा.
हो येतो की.
मला पगाराची चिंता नाही, सरकारनं मला पगार भेटते.
हा.
पण माझ्या नावाचं चिक्कल मला उडवायचंय.
चिक्कल कोंड्या पान बनवले.
अहो चालेल.
धर. झालं का?
हा.
कोंड्या मला एक पान बनव केला का?
सगळं मागा, पण पान काही देऊ शकत नाही बघा. पान म्हणजे आपली जान.
चल रे कोंड्या.
चला. हो मामा, माझी बी घेऊन या.
चला आणतो. काय तेवढं.
होय रे गाणं बावड्या, तुम्हाला माहिती का काल काय झालं?
हा काय झालं? आता हे ओरडून गेला नाही बोला.
हो मी दौंडी दिली. अरे
अरे पण आम्ही डोळ्याने बघितलंय ती.
अरे अख्खं गाव कोणच गेलं, तुम्ही दोघं कशाला गेला? मला गेला तुम्ही दोघं.
अय, मरायला कशाला जातोय?
अरे आम्हाला
बरं कोण आलं का गावातलं? कोणतं आलं तिकडे बघायला?
गावात ना आम्ही दोघंच गेलतो बाबा.
ना कशाला तुम्हाला लय झालं वाटतं जेवण
तुम्ही सुरपा बघितली होय?
ए, सुरपा गाणं काय बोलतोय का तू?
मग अरे काय झालं, मी उठलो, मी म्हणलं आता कामावर जावं, तेवढ्यात बोहला भेटला मला. बोहला म्हणायला लागला तिकडं काय झालं तुला माहितीये का? मी म्हणलं काय झालं? तो म्हणायला लागला सुरपानी दोन पोरं म्हणली मारून टाकले त्या ह्याच्या माग, रानाच्या माग.
खरं सुरपा मारली? खरं सुरपा वाटते सुरपा मारली?
हो सुरपानीत मारली हे असल्या दगडानी.
मला तर म्हणजे काय वाटतंय येड कोणता असेल येड
नाही येड असेल बहुतेक 100%.
ते माग.
नाही नाही येडं बेड कोण नाही, सुरपानीच मारल्यात पोरं.
बाबा बघ आता बाबा आले की आम्हाला त्याच्या आम्हाला नाही कळलं. बाबा बघ.
आम्हाला दुसऱ्यांचा विश्वास आम्ही ठेवत नाही. बाबा आले तेव्हा आम्हाला कळतं काय झालंय काय नाही. अरे श्रीकांत स्वतः म्हणत होता की नाही म्हणून.
नाही, नाही.
श्रीकांत
घोरपडे.
घोरपडे.
ते येड आहे घोरपडे, त्याला बोलता येते का घोरपडेला?
मग
बरोबर बरोबर आहे की डॉक्टर आपलं होतं तिथं काल.
हो डॉक्टर आलते की तिथं.
डॉक्टर मला काहीच नाही बोललं असतं. मला बोललं पाहिजे की मी गावातला सुपर हिरो, मला बोललं पाहिजे.
त्यांनी तपासणी केली. हो.
जाऊ दे बावड्या.
हा जाऊ दे मग, विषय वाटलं मी लगेच.
ते डॉक्टरांनी काय नव्हतं सांगितलं तुला?
अरे कशाला काय बोलते, मला लय घाबरते, चमकते ते मला असं बघून.
कोण कोण कोण
चक चमक. डॉक्टर नाही काय
काय म्हणताय?
काय कोण कोणाला घाबरते? अरे बोलाचा टोला माहित नाही अजून बावडे.
घे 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 की घे.
थांबे काय घसरलं की माझं बोलायला का आपण भाऊ भावाला का?
बाबाई म्हणून सोडून देतोय.
हा बस बस.
जाऊ दे, बोला बोला, जाऊ दे जाऊ दे.
धरू नको मला. बावड्या काय झाली पावर तुझी? अरे आईने मला वचन दिलंय.
काय?
अरे भांडणं करू नको, अरे रका तिकडे दाखवू नको मला.
नाही भांडणं करत. संपला विषय.
वाचला तू तर चिंबाला असता तुला इथंच काय मातीत.
मी हो तुला आता इथं हाणेल.
का
बोला, तू दोघांच्या मध्ये पडू नको हा फक्त.
माहितीये का बोलाचा टोला?
अरे बा बोला झालं की का भांडण आपली?
बावड्या मापात राहायचं मापात.
हा
काय
आता मी मापत आहे की 80 किलो आहे फक्त, मापत आहे की बरोबर.
काय 80 किलो
बेलही
गाणं सांग जरा.
अरे ते जाऊ द्या. अरे गावात काय चाललंय ते बघा अगोदर, की तुमची
अरे बोला भाव आहे माझा.
नाही, आपल्या आपल्यातच मरून जाणार आहे.
भांडणं नाही हो द्या भांडणं.
मरून जाऊ दे, जाऊ दे एकदा.
कर कर जा.
नाही ना तुला माहिती, मी जर हाणायला गेलो का नाही मग मी काय, मी जातो पळून. आई हाणते मला.
अरे तुला तेवढंच येतंय, ताडी पितोय आणि जातोय पळून. हा
हो का, माझं टेन्शन मला माहिती. अरे माझं लग्नच होय नाही.
अरे बर झालं का तुमचं?
अरे ती लका काय चाललंय यांचं?
झालं, जाऊ द्या लका भांडणं. काय लका बावडा असं करतोय लका तू?
अरे गावात
जाऊ दे आता.
गावात काय चाललंय?
काय चाललंय, गावात काय चाललंय, तुम्ही बी तसं करताय.
अरे आम्ही कुठे भांडणं करतो, आम्ही भांडणं करत.
ह्याला कळतंय काय बावड्याला?
चेष्टा चेष्टा चालली आमची.
बरं जाऊ द्या ते आपलं काय
अरे असे असते वर चेष्टा
आता काय माहिती का बोला, तुम्ही जर भांडणं करत असाल ना मी तुमच्यात फिरत नाही. मग मी कसं मार खाऊन घेऊ विनाकारण.
नाही बावड्या, तसं तसं म्हणलं नाही, तू
झालं तुझं?
आई घरी मारती, इकडे मित्र मारणार.
गावातला आहे, अरे समजून घे जरा. हो गाणं हो, अरे नको मोक्ष होईल कपाळ नको, तसं करू नको.
काय आता बावड्याचं एक लयच बेकार चाललंय. बावड्या भांडणं नाही करता.
अरे बावड्या
गप गप गप. हा काय?
अरे
सॉरी सॉरी.
अरे जाऊ दे.
हा मला वाटलं हाना आलं तुम्ही अडवायला बाई.
राहू दे राहू दे राहू दे.
नाही होते त्याचं.
नाही नाही
अरे काय लका
आला बावड्या,
नाही हाण ना.
तुम्ही तुमचं चाललंय लका.
बावड्याला काय मी म्हणलं काय चेष्टा करत असेल.
हा कपाळ मारून घेते वाटत करते का माझं?
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
अरे तुझं
जाऊ दे जाऊ दे, गावातला
बाबा, जाऊ दे, जा
वाटोळं केलं का?
आहे का, गावातला आहे का ना?
जा जाऊ दे चला. काय लका कामाला आलोय लका.
गाना तू शिकलाय माझ्याकडनं, मी माझ्या करा थोडी बर.
ए माझे पैसे पाहिजे सगळे बस. मला कोण ना माझे पैसे पाहिजे, पैसे पैसे पाहिजे काय
लगा असं आहे बाई.
तुझं काय ती नंतर दिल तो.
भेटले नाही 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 नाही. अहो मी म्हणलं चेष्टा मध्ये चप्पल मार, असली चप्पल मारली त्यानं.
बरं तुला तालीम आहे पण फुगायच्या तालीमला माझ्या ये.
नको माझी चाली, माझे पैसे पाहिजे मला, काय नको
हा चल बावड्या कशाला तू पालवान, नंतर बघू आपण काय आहे ती.
नको नको बस.
नाही नाही
नका टेन्शन आता आलं नका मला. काही तू पैसे द्यायचे मी.
बावड्या टेन्शन घेऊ
अरे पण तुला काय लका, जाऊ दे जाऊ दे जाऊ जाऊ.
आयो
जातो.
डॉक्टर की पगार थांब की डॉक्टर आला की पगार.
डॉक्टर नको, माझे पैसे पाहिजे आता. मी रडेल, मी रडेल इथं, नको मला रडायचंय बस.
चला का ना. अरे तुला डॉक्टर पैसे जाऊ आपण, चल
अरे तिने असली चप्पल मारली मला, चेष्टा करतोय काय.
जाऊ दे रे, जाऊ दे जाऊ दे चल.
आता कामाला येणार नाही मी परत बस.
बोलवले आपण,
ते नाही काल आपण केलं ते ते त्यांना सांगा.
काहीतरी करू.
साहेब.
हा या डॉक्टर या.
बोला, ते काल तुम्हाला सांगितलं ते केलं गोळा
हा
ते रिपोर्ट आणलाय का?
सगळं.
काय झालं माहिती का, आपण जेवढे रिपोर्ट आणले होते का नाही तेवढं सगळं गायब झालं ऑटोमॅटिक.
हा कसं काय
गायब कसं काय झालं पण?
4 मडके ती बी गायब झाले, परत हाताचे ठसे ती बी गायब झालं, सगळं गायब झालं.
असं कसं गायब होईल?
काय चाललंय तीच कळना, तीच कळलं नाही कसं गायब झालं.
अरे गायब पण कसं गायब होईल मला सांगा ना तुम्ही.
काय कसं काय आहो तुम्ही करताय काय?
आता कायच कळना आता काय झालंय,
आता तुम्ही काय मिळून आहे का त्यात घोरपडे?
कसलं मिळून आहे, काय चाललंय तीच कळना.
सगळे घोरपडे सगळे तुम्ही एकच आहे का?
सगळे गाव अख्खं गाव मिळून नाही वाटतं मला तर.
जेवढं आपण सबूत आणलं तेवढं सगळं गायब झालंय.
आता आपल्यालाच करायला लागेल काहीतरी. काय आता काही मनावर घ्या नाही बाबा.
हे आपणच काहीतरी करू.
नाही ना, आपल्याला करावं लागेल काहीतरी आता.
तुम्ही काय करताय का नाही
जेवढं होईल तेवढं मी करणार माझ्याने.
करा तेवढं बघा.
हा
आता खून व्हायला लागले, तुम्ही म्हणताय सगळं गायब झालं, गायब झालं कसं काय?
आता काय कळ तीच कळ ना, कसं काय गायब झालं
आणि आपल्याला कळणार कसं काय, कुणी केलं ही
तीच कळ नाही ना.
कळणार नाही आता काय
तो
मडकं आणलं ती
डॉक्टर
म्हणतोय ती घोरपडे म्हणतोय सुरपानी केलं, तुम्ही म्हणताय गायब झालं, लावलंय काय नक्की?
गायब झालं, परत फिंगरप्रिंट आणले ती गायब झाले, मडके आणले ती गायब झालं, काय झाले तीच कळ नाही.
काय आता काय करायचं काय आपण?
नाही, आपल्याला बघावं लागेल आता काहीतरी बाबा.
सगळे सबूतच गायब होतात गावातनं, कायच
नाही ना, आपल्याला बघावं
नाही आपण काहीतरी
कळ नाही.
लागेल काहीतरी,
करू.
हा हा येतो.
या तुम्ही या, करू आपण काहीतरी करू.
आपल्यालाच करावं लागेल काय. 6 नंतर सगळेजण म्हणतात गावकरी बाहेर जाऊ नका, 6 नंतर नक्की आहे काय बघायला लागेल आपल्याला.
आपण बघू सुरपा हाय कोण. 6 नंतर जाऊ बाहेर आपण, आपण सगळं करूनच टाकू. आज काय आहे ते बघूच आपण,
नाही ना, 6 नंतरच बघू आता.
बघू तेवढं. हा चला.
हा सर.
हा डॉक्टर साहेब इकडे.
हो पाटील,
यंदा आपल्या कारखान्यापाशी तुमचा ऊस यायला पाहिजे.
देणार की पाटील, तुमच्याच कारखान्यात यंदा ऊस.
नाही जर आलं तर तुम्हाला पण माझी गरज लागल.
हा पाटील, आपलं यंदा ऊस प्रत्येक तुमच्या इथंच असतो प्रत्येक वेळेस.
ऊस जर नाही आलं तर तुम्हाला माझी गरज लागल. हो
बर, पण ऊस आपलं तुमच्या कारखान्यात असतो.
हा, जर एकाने इकडं तिकडं ऊस जर गेला तर तुम्हाला मग माझी गरज लागेल मग.
ऐका पाटील, यंदाचा ऊस तुमच्या कारखान्यात बस.
हा हा, आणि काय लागल ती भाव मी तुम्हाला सांगतो फोन करून.
ओके, मग काय अडचणच नाही ना मला द्यायला.
हा
तुमच्या कारखान्यात यंदाचा ऊस
हा, ते भावड्या काय ती रानात काय काम करत नाही काय नाही
लावलंय आपल्या रानात कामाला त्याला.
असं होय.
हो,
माझ्या रानात ते ये नाही तेव्हा आत्ता कामाला
काय काम करणार बघून आलो तिकडनंच.
त्याला नाही, त्याला आत्ता नाही, त्याला धावणार, त्याला नंतर धावणार.
पगारच्या वेळेस त्याला सांगायचं काय असेल ते काम करून घ्यायचं आपण.
त्याला आहे का नाही, त्याला काय करणार, रानात कामाला वडणार
हा
आणि बांधून ठेवणार.
हो.
आणि ते नाही का बारक्या
कोण बारक्या?
बारक्या नाही का बारका ते बुटका ते बुटका, हा ते लई जरा चुरू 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 करतोय ते,
प्रतापराव. हा जाऊन दे आता, काय लावलंय कामाला त्यांना, गरीब आहे लई ती,
लई गरीब आहे.
लई गरीब आहे ती,
आडगाव आणि मला नुसतं बोलतो मला तो.
जाऊन दे, गरीब आहे ती, काय आता समजून घ्यायचं आपणच.
त्याला बघतो की त्याला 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 बघतो की जरा. मी हाय कोण, मी कोण आहे?
माहिती तुम्ही पाटील हाय, कशाला जास्त हे करतात, जाऊन द्या.
मग काही बोलत नाही काय नाही, कोण आहे
माहित नाही तुम्हाला कोण आहे.
इमानदार हवे असलं
मग मग इमानदार असेच राहतात,
असलं बोलत नाही काय नाही नुसतं.
असंच राहतात.
मग
काहीतरी बोलत जा. काय जगा तोंड काय शिवले का घर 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 असं?
बोलतोय की.
मग बोला की असं काय नाही शांत बसतोय असं डोळं झाकून.
तुमचं चाललंय
चाललं बोलायचं. मी कोण आहे इथला?
पाटील.
हा मग नीट बोलायचा काय.
बरं पाटील, चला आम्ही येऊ का? काम आहे आम्हाला जरा, चला.
हा या या चला. हा.
जाऊ दे का गाणं, एवढं नसतं मनावर घ्यायचं.
म्हणाव नाही, आई शपथ गावला असताल मला.
जाऊ दे, आपण डॉक्टरला भेटू, मग सगळं काय होईल का नाही.
नाही डॉक्टरला मी नाव सांगणार. चेष्टा वेळ असलं तर मारलेला का फट.
ए काय झालं,
आ डॉक्टर तुम्हाला काय कशाला घेतलं त्या बावड्याला कामाला तुम्ही?
काय झालं?
अहो तो चेष्टा चेष्टा मध्ये खरेदी ताप खरेदी चप्पल मारली तर सप्प दिसत ना, इथे लागलं जोरात मला.
बरं असून घे, समजून घे, त्याला लहानच कामाला लागा आपल्या परत.
अहो राहणार त्याला घेऊ नका माझ्यावर, मी आणि आम्ही दोघं जण करतो बरोबर.
नाही आपण त्याची पगार कट करू, तुम्ही कशाला टेन्शन घ्यायचं जास्त?
पगार कटवाय
मग डायरेक्ट पगार कट.
त्याची पगार तुला देऊ दे की मग.
नका नका, आपण येड्या तसं नाही काय करत, आपण कष्ट करून घेतो पैसे सगळ्यापासून.
आता तू काम केलं ना चांगलं, तुला पगार देणार, ती भावड्याची पगार कट.
चांगलं काम केलंय मी. अहो हे बघा की वन उठलंय, वन वन उठलंय वन.
असून दे, असून दे, नको टेन्शन घेऊ तू जास्त. आपण बघू भावड्याच काय करायचं ते.
बघा लवकर ते एकदा काय तर करून टाका बाबा.
हा बघा,
काय चालली चर्चा?
रे हो का आला
या या पाहुणे मंडळी या
ह्या सांग बोलणार नाही मी,
नाही आता आम्ही दोघं जिगरी मित्र झाले, आता आम्हाला कोणाची गरज.
ह्या सांग बोलणार नाही मी.
या या, समोर या, समोर या.
सांगा सांगा सांगा.
काय केलं जाणार तुम्ही?
मी काय बावड्यानी भांडणं काढली पालवान बरं, मी त्याला न्याला पकडून तिकडे.
अहो चेष्टा काय माहिती, मला लांबलं दिसला दुर्बीण मधनं मच्छर होता इथं, मच्छर डेंगूचा हाणली मच्छर.
हा काय बावड्या असं करतो वय?
आता हाल
अरे का असली मच्छर आणायची वय ही, बघ बरं वन उठला की फार मच्छर आणला होय तू.
कामाला आले कशाला आले तू?
मच्छर आणला की वन जाईल 2 दिवसात.
कामाला कामाला आला कशाला आला तू?
नाही काम झालं की आता आता 4 वाजले की झालं काम, सगळं संपलं काम राहणार.
काम झालं सगळं रानातलं? झालं काम?
हो बघा की
बघू रानात जाऊन. मग तू काम कर, तुझी पगार कट करणार आता.
हा बघा तुम्ही, हा बघा काम कोणी केलं ते बी बघा.
तुम्ही येताय जाताय माझीच पगार कापताय, गरीबाने कुठे जावं कामाला?
पगार कट, पण तू काम तर कर, काम तर कर व्यवस्थित.
डॉक्टर
पगार कापतोय का नुसतं आई नरड कापते इथं.
तू काम कर, पगार तुझी जाणार बरोबर. आणि पगार तुझ्या हातात नाही, तुझ्या आईच्या हातात जाणार मी आता.
एवढं तर करा पण एखादी जरा
तुझी आई म्हटली तू लय पिऊन पडतो, तू लय पिऊन पडतोय तो.
हा डॉक्टर हे बरोबर करता तुम्ही, आईच्याच हातात द्या. बावड्या उधळते पैसे कुठे पेते ताडी ताडी पेते आणि पडते.
अर्धा
तुला का आता इथून इथून माझ्या संग होता लगेच का जागा बदलला का पहिलवानी का बिल्डर का लगेच
खरं सांगतोय, तू लय पितो. तुझी आई सांगते लय पितो तू.
एवढे.
अरे एवढी एवढी पितो तू, एवढी.
आय आता हे पिऊन आलता, आता हे पिऊन आलता म्हणून मला इथं मारले जोरात त्यानं फाटीसनं.
त्या दिवशी आई म्हणत होती
तू शांत राहा.
नाही शांत राहणार मी.
शांत हो, शांत हो पालवान.
एवढा मोठा गलास आहे तुझ्या घरात, तो पितो डायरेक्ट तू ताडी, कळलं का?
तुम्ही कधी गेलता बघायला?
तुझ्या आई दाखवली मला गलास, मग
अयो आई आमच्या घरी शिकले ठेवा नाहीत माझं.
तुझ्या आईने गलास दाखवला.
अरे कसं ठेवण, कसं ठेवण?
अहो अहो तुमचं लग्न झालंय, आमचंच लग्न व्हाय नाही.
आता तुझी पगार आहे का नाही?
आमचं लग्न झालंय म्हणजे आम्ही पुण्य केलंय म्हणून आमचं लग्न झालंय.
आता तुझी पगार तुझ्या आईच्या हातात, तुझ्या हातात नाही.
बरं काय बघ तुम्ही बघितलं ती बोधेगाची पोरगी होती ना, मला म्हटलं तुम्हाला स्थळ आणतो, काय झालं त्याचं?
फोटो बघून पळून गेली ती.
अरे तुला बघून कोण पोरगी बी द्यायना,
ऐका ऐका एक मिनिट, तुम्ही असं असं काम झालं एक मिनिट जरा ह्याला तोडू का?
तुला बघून कोण पोरगी बी द्यायना.
आधीच एक मिटवलंय कस तरी.
तुला बघून पोरगी बी द्यायना कोण.
हो का, रुपाने पोट नाही भरत, रुपयाने पोट भरतो डॉक्टर.
मग तुझ्याकडे चित्र आहे का?
हाय का ते तरी?
आहे का तुझ्याकडं?
तुम्ही द्या की लई माझ्याकडे ती बिल.
पैसा नाही.
तू काम तर कर रानात, देणार तुला पगार.
आता मरमर काम करतोय मी, माझ्या रानात माझं रान जळलंय वय, जातो माझ्या रानात कामाला.
काय काम करतो तू? हे असे काम करतो तू, याला मार त्याला मार.
मारामारीचं काम करतो ते.
नांगर आहे का तुझ्यापाशी?
गाना
हात नको लावू म्हणा डॉक्टर साहेब त्याला.
गाना म्हणजे पाचीचा काना आहे का आमच्या.
नाही आता पाठीचं काना तुटला.
पाठीचा काना त्याचा मोडला पार तू.
एका ठोक्यात.
बरं राहून दे, उद्या सकाळी कामाला सगळ्यांनी.
काय ते तुम्ही दुपारी मला मला म्हणलं तुम्ही डबा तुम्हाला जाणार, डबा तुम्ही जाणार मला आणून, तुम्ही डबाच नाही दिला तुमचा मला खायला.
हा अरे तू या सगळ्यांचे डबे खाल्ले, अजून अजून आहेच का तुझी अपेक्षा?
आता काय हो, डबा मला वाटले मिळेल म्हणून मी आलोय.
काय बावड्या, याचं ठेव ना त्याचं ठेव ना,
कुणाच काय ठेवू ना, रानात गेलो तरी ती भाकर खाते, चटणी खाते.
हो का, आईने लावली मला, हे लावली सवय लावली चांगली मला, एवढंच काय.
हे असली सवय चांगली नाही.
घरी जाऊन आता मला हात द्यावा लागल, लय जोरात लागलंय तर.
हो डॉक्टर ती नाही,
हो जसं हो दगडाने
बरं तू
तुम्हाला सांगतो.
मारले मी, सांग वाढ वाढून.
समजून घे, मी तुला एक गोळी देतो.
होय
ए तू थांब, तू थांब, थांब तिकडे थांब.
थांबा की दोन, अहो ऐका तरी, जाऊ द्या. नारळ तू खाल्ला त्यांच्या रानातलं, माझं काय जाणार आहे?
इकडे इकडे.
आता नारळ बी खाताय.
गणू तू ऐक, तू ऐक, तू माझ्या दवाखान्यात ये, गोळी घे, बरं होईल तू.
ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा.
ओय ओय, काय काय चाललंय? काय असलं काय?
अहो कबड्डी कबड्डी शिकते विचार विचारा की तुम्ही
असली कबड्डी आपल्या रानात नको. हा
अहो खेळत होतो डॉक्टर.
अहो डॉक्टर साहेब, कबड्डी करण्याचे कबड्डीचे हाडके तोडले ना.
काय झालं तुला? काय झालं?
अरे नाही रे, खेळत खेळत होतो आम्ही. या या, खेळत खेळत होतो.
काय झालं?
पगार केव्हा देणार आहे मग?
काय कंबर आहे का तुटली?
अरे हे बघा, अरे हे बघ, लाल लाल लाल
आता तरी की
तुटली
लाल.
अरे काय नाही रे, काय नाही,
काय नाही नाही म्हणतो तुम्ही कसं करताय, जोर लावतो तुम्ही.
तुझी कंबर आहे का तुटली? ए गोळी काढ एक,
हा गोळी द्या, गोळी द्या.
इधर गोळी धर, बरं होशील तू.
हा आणि मला
गोळी खाऊ दे. तुला कशाला गोळी?
तुला नाही.
डबा द्या की तुमचा डबा तुमचा खायला मला डबा.
बरं आहे की तू?
डबा संपलाय.
काय
अरे बावड्या बास केला काय?
डबा उद्या, आता नाही डबा आहे बा.
अरे कामावून घरी जायची वेळ आली की आता.
नका हे सरपंच माणूस बोल नका शेवटला का गाणं काय करते बोल.
नुसतं खायला द्या.
नाही काय नाही करत
रेकॉर्ड करी का आपले बाबा, आपले भांडणं करायचे का मॅच करू नका.
बरं ऐका, उद्या सकाळी ध्यानाने कामावर या.
हा बरं बरं,
हो डॉक्टर,
रानातले काम बाकी आहे.
परवा परवा पगार आहे,
आणि आता मी रान बघून तुम्ही काय काय काम केलं ते.
हो डॉक्टर.
डॉक्टर साहेब. आणि एकदा ह्याला सांगा परत भांडण करू नका.
काय काय पाहिजे तुला?
थोडी पगार घेतली असती जरा संध्याकाळी.
पलवान नाही करत भांडण.
पगार तुझ्या हातात देणार नाही, तुझ्या
एक रुपया देऊ नका ह्याला.
अजिबात रुपया देऊ नका, काय असेल त्याच्या आईच्या हातात द्या.
हातात नाही, आईच्या हातात देणार तुझ्या.
हा
तुम्ही कसं की माया पडला बाय. गाणं इकडे गाणं इकडे ऐक की माझं ऐक की.
आणि तुझी तुझी पगार निमी कट.
अहो एक थांबा एक मिनिट
हा
बर बर चालतंय चालतंय, जाऊ द्या
काय काय
विचारा की.
जाऊ द्या म्हणते, परत भांडण नाही करत म्हणते.
बर ठीक आहे, असून दे, मी रानात ना आलो जरा.
अहो आम्ही जिगरी आहे बघा, ते माझा एक जिगरी मित्र आहे, हे आमचा जिगरी रक्षकच आहे आमचा.
हो
हे बी आहे जिगरी.
काय
जिगरी जिगरी.
बरं ठीक आहे, मी आलो रानात ना. जावा तुम्ही घरी आता,
आता तुम्ही इकडे जाताय व्हय?
बघून येतो रान काय काम केलंय तुम्ही. दिवे काय लावले बघाय नको का
पगार पगार केव्हा देणार आहे?
बरं तुम्ही जाणार इकडनं सरळ,
तुमचे दिवे किती बघून यावं लागेल. दिवे कसे लावले?
आता तुम्ही चालला इकडनं सरळ, आम्ही जातो इथनं घरी, आम्ही लवकर पोचणार.
हा.
जावा जावा, आम्ही बघून येतो.
हो आम्ही लवकर पोचणार.
ते काम बघून तुम्हाला पगार देणार का?
हा बरोबर आहे, लय भारी लय
बरोबर.
माझे
भारी.
डॉक्टर काय आहे ती काम आम्ही कष्टाने घाम गाळून केलेलं आहे.
हा, मग तुम्हाला कष्ट
बोला ते नाही, तुकडा बघा ज्याचं त्याचं तुम्ही दिलेला आहे तिकडे तुकडा, त्या तुकडा.
सर सरी
हा, एवढं बघून ज्याचं काम झालंय त्याला पगार बरोबर,
हा मग तेच ना.
माझी सरी ना हाय फाय वाटते सरी, हाय फाय.
मग तुला पगार बी हाय फाय भेटणार.
हो बस बस, पगार हाय फाय पण माझ्या हातात द्या.
ह्याला पगार आहे पाहिजे.
एकदम 5 स्टार.
5 स्टार काय 6 स्टार देणार मी पगार.
आईच्या
अरे तुला
नाही नाही काय नाही
का लगेच घेतला गेला का सुरुवातच करतोय तू?
कुणाला मारतो का तू?
नाही लागा
मला काय ह्याला काय सुचलंय काय माहिती बघा ते त्याला सांगा.
जावा तुम्ही घरी, घरी जावा घरी.
का झपटलं बिपटलंय काय तुला?
लागा, फक्त तुम्हाला हाणायचं बस.
सुरप तुझ्या अंगात घुसले का रे?
मी तुमच्या अरे त्याचं नाव घेऊ नको.
गपकी बाबा.
काय येडागत करतोय मग हे?
नाव घ्यायचं बघ कोणाचं.
तुम्ही घरी जावा, इथे थांबू नका, जावा घरी.
वाजलेत 5, 5 वाजले, 1 तास राहिलाय त्याला.
आलाय की आलाय की बघून आलाय की तू.
अरे हा की मग.
जावा घरी, निघा.
आयो आयो नाव घेतले बाबा.
चला.
जातो.
हा चला.
हो येऊ का?
चला घरला चला, असा आवाज आलाय सुरपाई.
ए भरती नाही, पगार कवा देणार आहे?
उद्या मिळेल, उद्या मिळेल.
अरे त्याला का टावेलने नको मारत जाऊ.
कोण आहे?
कोण आहे रे?
कोण आहे?
कोण आहे?
डॉक्टर शेतात, शेतात आहे, बेकारी. आयो आयो.
सुरपा, 40 वर्ष झाले मला कोंडलेलं आहे या खोलीत, मला बाहेर काढ सुरपा. मी गावकऱ्यांना मारणार, सावकाराचा जीव घेणार आहे सुरपा. सावकार.